नमस्कार, गीत मराठी या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझे चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.
सुगंधी फुलाचा सुवास येतो मला ग, सुगंधी फुलाचा सुवास येतो मला ग. महादेवाचे भजन कुठं आहे पाहू चला ग, महादेवाचे भजन कुठं आहे पाहू चला ग. सुगंधी फुलाचा सुवास येतो मला ग, सुगंधी फुलाचा सुवास येतो मला ग. महादेवाचे भजन कुठं आहे पाहू चला ग, महादेवाचे भजन कुठं आहे पाहू चला ग. कोणाच्या घरी लेकी सुना, कोणाच्या घरी मृदंग वीणा, कोणाच्या घरी लेकी सुना, कोणाच्या घरी मृदंग वीणा. लेकी सुनाचं मला नाही घेणं देणं ग, लेकी सुनाचं मला नाही घेणं देणं ग. महादेवाचे भजन कुठं आहे पाहू चला ग, महादेवाचे भजन कुठं आहे पाहू चला ग. सुगंधी फुलाचा सुवास येतो मला ग, सुगंधी फुलाचा सुवास येतो मला ग. महादेवाचे भजन कुठं आहे पाहू चला ग, महादेवाचे भजन कुठं आहे पाहू चला ग. कोणाच्या घरी मुलं बाळ, कोणाच्या घरी चांदी सोनं, कोणाच्या घरी मुलं बाळ, कोणाच्या घरी चांदी सोनं. चांदी सोन्याचं मला नाही घेणं देणं ग, चांदी सोन्याचं मला नाही घेणं देणं ग. महादेवाचे भजन कुठं आहे पाहू चला ग, महादेवाचे भजन कुठं आहे पाहू चला ग. सुगंधी फुलाचा सुवास येतो मला ग, सुगंधी फुलाचा सुवास येतो मला ग. महादेवाचे भजन कुठं आहे पाहू चला ग, महादेवाचे भजन कुठं आहे पाहू चला ग. महादेवाची पूजा करीन बेल पान वाहीन, महादेवाची पूजा करीन बेल पान वाहीन, बेल पान वाहीन. महादेवाचे भजन म्हणीन गोड गोड ग. महादेवाचे भजन म्हणेन गोड गोड ग. महादेवाचे भजन कुठं आहे पाहू चला ग. सुगंधी फुलाचा सुवास येतो मला ग. सुगंधी फुलाचा सुवास येतो मला ग. महादेवाचे भजन कुठं आहे पाहू चला ग. महादेवाचे भजन कुठं आहे पाहू चला ग.